नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आज आम्ही तुमच्यासाठी परत एकदा नवीन माहिती घेऊन आलो आहोत. आजच्या व्हिडिओमधील माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार की गरुड पुराणात सांगितल्याप्रमाणे कोणत्या कर्मानुसार तुम्हाला कोणता जन्म मिळतो. माणसाच्या कर्माचा लेखाजोखा गरुड पुराणात लिहिला आहे. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर हे गरुड पुराण वाचण्याची परंपरा आहे. मृत्यूनंतर आत्म्याला कोणते दुसरे शरीर मिळेल हे गरुड पुराणात सांगितले आहे. या जन्मात केलेली कर्मच तुमचा पुढचा जन्म दर्शवतात. विज्ञानानुसार मृत्यू हा जीवनाचा शेवट आहे, पण गीतेत म्हटले आहे की मृत्यूनंतर केवळ शरीराचा नाश होतो, आत्मा नाही. आत्मा जुने शरीर सोडून नवीन शरीर घेतो. गरुड पुराणात एकूण 84 लाख योनीचा उल्लेख आहे. यामध्ये मानवाची योनी ही सर्वोत्तम योनी मानली जाते. सत्कर्म केल्यावरच मनुष्य मानवरूपात जन्म घेतो. चला तर पाहूयात गरुड पुराणानुसार कोणते कर्म केल्याने कोणता जन्म मिळतो. जे लोक स्त्रियांचे शोषण करतात किंवा त्याचे शोषण करतात त्यांना पुढील जन्मात कुष्ठरोग होतो. तसेच अनैसर्गिक संबंध ठेवणारी व्यक्ती पुढील जन्मात नपुंसक बनते. लग्नानंतर दुसऱ्या स्त्रीशी अनैतिक संबंध ठेवणाऱ्या पुरुषाचा पुढचा जन्म साप, गिधाड, कोल्हे किंवा कुत्र्याच्या रूपात होऊ शकतो. दुसरीकडे लग्नानंतर स्त्रीचे इतर पुरुषाशी संबंध असतील तर तिला पुढच्या जन्मात वटवाघुळाची योनी मिळते. जर तुम्ही कुटुंबात भांडण निर्माण केले, आई वडील आणि भावंडांना त्रास दिला तर पुढच्या जन्मात तुम्हाला त्याचे फळ भोगावे लागते. अशा लोकांना नवीन जन्म मिळतो, पण गरुड पुराणानुसार त्यांचा मृत्यू गर्भातच होतो. म्हणजे गर्भात आल्यानंतर काही महिन्यातच त्यांचा मृत्यू होतो. यासोबतच जे लोक अधर्मी आहेत त्या लोकांना पुढील जन्मात गाढव आणि कुत्र्याचा जन्मही मिळतो. जे लोक खून करतात त्यांना पुढील जन्मात कुष्ठरोग होतो. जो व्यक्ती आपल्या गुरुचा अपमान करतो तो देवाचा अपमान मानला जातो. हे करणाऱ्या व्यक्तीसाठी नरकाचे दरवाजे उघडल्यासारखे आहे. गरुड पुराणात सांगितले आहे की गुरुचा अपमान करणाऱ्यांना पुढच्या जन्मी चांडाळ व्हावं लागतं. अशा लोकांना त्यांच्या पुढील आयुष्यात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. पुराणानुसार जे लोक लुटमार, जनावरांचा छळ किंवा शिकार यासारख्या हिंसाचाराद्वारे आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करतात ते पुढील जन्मात कसाईकडून कापला जाणारा बकरा बनतात.
तसेच गरुड पुराणात असे म्हटले आहे की जे लोक फसवणूक करतात, फसवतात ते पुढील जन्मात उल्लू बनतात. तसेच जर एखाद्या व्यक्तीने खोटी साक्ष दिली तर तो पुढील जन्मात अंध जन्माला येतो. जो सत्याच्या मार्गावर चालतात, इतरांना मदत करतात आणि धर्माचे पालन करतात ते योग्य लोक म्हणून जन्माला येतात. जे शेवटच्या क्षणी भगवंताचे चिंतन करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो. असे लोक पुन्हा जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकत नाहीत. त्याचबरोबर धर्माच्या विरोधात जाणारे, मत्सर, द्वेष बाळगणाऱ्या लोकांना पुढील जन्मात गिधाडाची योनी मिळते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.